हॅलो फ्रेंड्स, तर बघा मी इथं online पायपिंग जी आहे ती ऑर्डर केली होती. तर आता हे काही प्रमोशनसाठी वगैरे नाही, मी स्वतः पैसे खर्च करून इथं खरेदी केलेली आहे. हे व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की पायपिंग जी आहे ती खूप छान आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कुठेही धागे दोरी निसटलेले नाही आहे, ते एकदम सॉफ्ट अशी पायपिंग आहे. आणि इथं 10 बंडल मला रिसीव झाले, तेही अगदी कमी पैशात. आणि प्रत्येक बंडलमध्ये 8 मीटर पायपिंग इथं निघली आहे. आणि तुम्ही बघू शकता क्वालिटी आणि कलर एकदम छान येतं. त्याच्यामुळं म्हणलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून जर तुम्हाला गरज असेल तर तुम्हीसुद्धा खरेदी करू शकता. तर बघा, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर मला PP किंवा लिंक काहीही टाईप करून पाठवा कमेंटमध्ये, तुम्हाला लिंक भेटून जाईल. तर तुम्ही बघा या ठिकाणी पायपिंग एकदम सॉफ्ट आणि एकदम छान आहे. तर बघा इथं दुसरी ऑर्डर मी केली ती, तर ती आहे आपली दोरी, जी आपण ब्लाऊजला लटकनसाठी वापरतो तीच. तर ही सुद्धा खूप कमी प्राईजमध्ये मला इथे मिळाली. तर हे पूर्ण 16 बंडल आहेत आणि प्रत्येक बंडलमध्ये ही 9.5 मीटर इथं निघली आहे. तर याची पण क्वालिटी खूप छान आहे आणि खूप सॉफ्ट अशी दोरी आहे, कुठेही डॅमेज वगैरे नाही आहे, एकदम छान आहे. तर पूर्ण हे 16 बंडल जे आहेत आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता या ठिकाणी खूप सुंदर असे कलर आहेत. तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तर तुम्ही नक्की करा. मार्केटमध्ये जर गेलो तर आपल्याला हे बंडल खरेदी करण्यासाठी 500 ते 600 रुपये लागतात, पण इथं मला हे अगदी कमी प्राईजमध्ये मिळालेत. आणि आता सध्या तर मीशोवर ऑफर चालू असल्यामुळे आणखीन प्राईस कमी झाली त्यांची. तर तुम्हाला जर पाहिजे असतील तर नक्की कमेंट करा. तर बघा तिसरी ऑर्डर जी आहे ती आहे लेस ऑर्डर केली ती मी. तर लेसच्या इथं मला इथं 12 बंडल रिसीव झालेत आणि प्रत्येक बंडलमध्ये ही 9 ते 9.5 मीटरपर्यंत आहे. याचीसुद्धा क्वालिटी खूप छान आहे, कलरसुद्धा एकदम छान आहे त्याचेसुद्धा. आणि महत्त्वाचं म्हणजे लेससुद्धा छान आहे ही. आणि प्रत्येक बंडलमध्ये ही 10 मीटर आहे. आपण मार्केटमध्ये जर गेलो तर आपल्याला खूप जास्त पैसे मोजावे लागतात, तर ही सुद्धा खूप स्वस्तात इथे मिळाली. तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही नक्की लिंक किंवा PP type करून पाठवा, तुम्हाला लिंक भेटून जाईल. आणि व्हिडिओ शेअर करण्यामागचं कारण हेच की क्वालिटी खूप छान आहे आणि कमी पैशात भेटते. म्हणलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करताल आणि कमी पैशामध्ये जास्त लेस इथे भेटते, तर नक्की खरेदी करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.